मिसळ पाव.
तुम्ही काही करताय म्हणायला येईल ते.
वा
ganpati bappa
morya.
मंगल मूर्ती.
हळूहळू. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, ganpati bappa येऊन 5 दिवस कधी झाले काय समजलंच नाही आणि आज 5 दिवसांच्या गणपती बाप्पांचा विसर्जन असा. आमच्या वाडीतून 2 ganpati bappa विसर्जनासाठी नदीवरती जातले आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे विसर्जन असतात तर तुमका बघू गावतला. आणि या साईडला इकडे काय शेगलाची भाजी काढतात. आज गौरी आवाहन होता आणि आवाहनाचो व्हिडिओ आरुश्रीच्या चॅनलवरती येतलो असा लवकरच. एडिटिंग करूक वेळ मिळत नाही सध्या, तर जे व्हिडिओ छोटे छोटे असत ते आम्ही लवकर टाकतो. तर बघूया कशा प्रकारे इकडे भाजी काढतात ती आणि त्याच्यानंतर तिकडे नदीवरती विसर्जन बघूया. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. सगळी जण
झाला झाला, चला काढून झाले आता, चला घरात, चला चला चला.
झाला पण माका वाटलं काढतास. एवढीच गावली काय गो?
हे अमोल, उद्या आहे ना, उद्या ते मोठ्या याच्यावरच काढूया.
हा
या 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 याने
हा ओके. वरती आपण ते खूप उंच काठी एक गावाचे नाही.
संध्याकाळी आवाज देऊ उद्या बिंदास.
एवढी मोठी
आपण दुपारीच काढूया.
उद्या पण आपल्याक नैवेद्य लागतो.
गौरी पूजून झाले ना
हा हा
त्याच्या अगोदरच काढूया, सकाळी काढूया.
लवकर काढूया.
ही आम्हाला नैवेद्याला लागते, गौरीच्या नैवेद्याला ही भाजी फार महत्वाची आहे.
हा, गौरीसाठी शेगलाची भाजी. बरोबर.
हा मान आहे तिचा.
आज आणि उद्या
हा, आज आणि उद्या
उद्या नाही, परवा विसर्जनच्या वेळी.
परवा ना?
विसर्जनच्या वेळी.
अच्छा परवा, बरोबर. आज ह्या होता आवाहन, गौरी इले आज, तर आज त्यांका शेगलाची भाजी लागते. शेवग्याच्या पानांची भाजी,
शेवग्याच्या पानांची.
उद्या धांदल असते
करांद्याची पाना.
पोरा
ही कसली?
आजच काढून ठेवतात काका, उद्या काही असते ना जेवण
हे करंद लागतोय बघ.
हो हो, पण
वगैरे बनवायचे.
होय ती कार्टन
संध्याकाळी काढतील ना. आता आम्ही आमचा गणपती विसर्जन आता होणार ना,
कार्टन.
होय कारण त्यांचं गणपती
हा,
हा बरोबर, आज विसर्जन असा.
विसर्जन त्यांका जाऊन दे आता.
2
गडबड आहे ना.
हो बरोबर बरोबर.
विसर्जन असत, विलास काकांचो एक आणि प्रवीणचो.
आमका वाना
गोल बी
तू येणार आहेस ना बाळा?
होय,
हा
नदी
मोठी मोठी गाडी थोडी ना.
येत आहे आता आर्थिक.
हा, ठीक आहे, चला
ह्या रवा काय ना
हो
लवकर.
करांद्याची पानं, हे करांदे होते बघा बारके बारके.
हे बघ करंद
ही त्याची पानं कशाक लागतात गे?
वंशाक
वंशाक
वंशासाठी उद्याक.
वानासाठी वानासाठी
वंशाची वाना. तुम्ही काय घेतलात?
काय नाही.
पण
सगळेजण आता काढतली.
घेऊन येतली आता जमा करून निमिनाने येतली आता काढून.
आई आई ती भोपळ्याची वेला
या कारटन ती
खया कार्टा
कार्टन.
कारट ती साव दिसा
हे का गावतली आपल्या नरक चतुर्थी.
असं काढू ही बाई बस अशी.
प्रणाली वहिनी, आई आणि आरुश्री.
हा बाबा.
सफेद आहे ना तिकडे
होय होय.
हो.
सावी येता. झोपलेला काय नाही म्हणता.
बॅग कशी नको फाटलाय बॅग ठेवतात ना.
पानं जमा करतात उद्यासाठी.
कशी काढू गई बघ हे
सगळी तयारी आजच करतलास, उद्या काय करतलास? हा, उद्या काय करतलास? सगळं आजच करतास तर.
ओ, हे आजच करून ठेवायचं असतं, नाहीतर काय.
अरे बाबा, ही वानाची पानं आजच उद्या तुका काही
आणि
ती पण इली.
त्या पानं
मी नाही हात लावू शकत तिचा.
तू काय करू शकत नाही हे झाल्याशिवाय, ओवासल्याशिवाय.
हा, म्हणजे उद्या ते असं हे काहीतरी ना पाना वगैरे मला तर लय आवडतं अशी पाना, त्याच्या हळदी कुंकू सगळे पाच पाच पदार्थ ते फ्रुट्स ठेवावे लागतात पाच प्रकारचे.
वौसो काय असतं तो आपण उद्याच्या व्हिडिओत दाखवूया. हा, हळद बिळद काय काय, हा करांदे बिरांदे सगळा.
पण ते पण मी नाही करू शकत ना.
तू हात
<laughs> हे बघ काय फोडतो. चला आता विसर्जनासाठी जायचं असा. आरती करून घेतले, त्याच्यानंतर नदीवर जाऊया.
ही बशी बनवा मोठी.
प्रताप,
चला म्हणजे हो आता सांगतात चला.
सगळेजण जमले आहेत आरतीक.
ट्रॅफिक कव्हर करून झाल्यावर लगेच म्हणजे तुम्ही लगेच झाले. बरोबर आहे, बरोबर आहे.
फुल ट्रॅफिक झाला.
बरोबर आहे. चल तू चल, चल तू पेटव.
थोडे गाडी 10-12 लागली होत पुढे. कुस्तळवाडीत आज ह्याचा फुल ट्रॅफिक जॅम.
बड्डे नाही आहेत ना आज म्हणा.
अडेलय पैसो.
ते एकच गाडी आहे, सगळे गाडी येते ते XUV मध्ये त्या 30 लाखाची.
अरे एक आरती झाली हा, आणि आता दुसऱ्याकडे चाललो प्रवीणकडे. आणि ही दोघं जण जातात विरणवरती,
वहिनी दुसरी घे ना, पेट्रोल पितारी.
वहिनी आणि आरुश्री.
वहिनी फोटो एकदम जुनवा, फोटो स्टोरी.
आरुश्री आणि वहिनी चालली आहेत विरणच्या बाजारात.
वीरांचा बाजार ना, ओमकारचा बर्थडे,
बड्डे जातास?
भावाचा बर्थडे.
आम्ही जातो आरतीक.
पौशासाठी सुपा आणल्या नाहीत, वेगळ्या स्टाईलची आहेत.
हा कणकवलीहून आणलंय.
खैसून घेतलं? कणकवली. अशी लांबडी आहेत.
होय, लांब
नॉर्मली कशी अशी असतात एवढी कट, आणि वेगळ्या टाईपची आहेत, भारी आहेत. <laughs> दोन आरती झाले आहेत आणि आता ganpati bappa बाहेर काढते.
पावसाच नाही होता
हो असताला उद्या आमचा पण उद्याचा.
उद्या पावसाचा. हा हा हा.
<laughs> बघूया आता.
ganpati bappa morya.
मोरया. चला एक गणपती बाहेर इलो, बाई घेता मागसून पकडा.
सोडा. मेरा गणपती हलको.
पूर्ण मातीच असं. पाऊस पण भरलो जाम. चपलाशिवाय जाऊचा लागता ना. नदी थोडीशी लांब असा, 200-300 मीटर असात. पावसान काळोख केला ना, छत्री घेऊ कोई वाटतं माका.
छत्री घेऊ कसं? चल, गणपती गेलो, धाव.
लवकर चल, लवकर चल.
गेले.
छत्री जाणूक नाही. काय आता?
जान्हवी धावता.
धावता एका हातात लाडू घेता, धावता.
तू तू लवकर चल, लवकर चल.
अरे नको नको, हळू चप्पल वाटता.
हळू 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 चप्पल निघता.
तरी रे सँडलच घालू आणू पाहिजे.
सगळीकडे हिरव्या गार झाला मस्त पैकी. वाजवणारो पाठी रवलो. गणपती इले पुढे. छत्री भारी आहे, टाइम बॉम्ब ओली.
अरे उघडत नाही.
पुढचा पुढे जाता. दुसरो गणपती आधीच इलो, लवकर इले ते.
आरती पेटवलं काय करा.
पेटवलं नी मग आधीच.
अरे एवढा गणपती जड नाही हा.
चढ नाही, दादल करतात नाही, मातीच
नाही हा ह्याचो हा कलमचो.
माती तो पण एवढं जड नाही, हलको आहे.
वर वंदना जय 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 मंगलमूर्ती.
विघ्नेशचा आज बर्थडे आहे काय?
Happy birthday.
हा, हॅपी बर्थडे.
हात दे, हात दे.
काय रे, काय अरे आज भजन हा?
हॅपी बर्थडे. बाबू काय आज? आज
भजनाक काय हा, भजनाक मिसळ पाव हा?
भजना काय? उसळ पा.
मिसळ पाव घरानं घालतोय.
होय महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा, मोरया
मोरया. ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी नारळ फोडा.
मोरया मोरया, लवकर या. चला, अशोकान पाणी आणलं ना टब भरून
ना आता
अशोकान. चला आता विसर्जनाची तयारी. नदीत आज पाणी पण भरपूर इला, फुल भरली आहे.
नदीत गेल्यावर काय सगळे टायमात काढून घ्या.
हळूहळू. मोरया मोरया
ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया. <laughs>
काय 10,000 खडे
हळूहळू चिखल असा.
हळूहळू चिखलात.
10,000चे खडे लावले म्हणतात.
आता मोकळे झाले ते.
उद्या लावतो ना घरी, जागा बघता दोघं तयाचा. हा
सगळे गणपती विसर्जन करूनच जाणार.
वा,
काय काय बाबा
वाचपी बघ.
इडू तुका.
मोरया मोरया, लवकर या.
मोरया मोरया करया
गणपती गेले
चैन पडे ना आम्हाला. पुढे जा पुढे, थंयच होत असा तो थंय जातो तो. एक गणपती गेले आपल्या गावात, आता दुसरे. मोरया मोरया मोरया. असे आई गेले असते तरी चाललं असतं,
हाय उलट फोन हाय
पहिल्यापेक्षा थंय वाटा
आपल्या
हा दिसत नाही, वितातले लगेच मातीचे होत ना दोन्ही. चला गणपती गेले आपल्या गावाक. चला आता वाजपी बंद करा.
गेले. वाजन बंद करा.
वाजन बंद, ढोल ताशा पथक खूप येवता पहिल्याडी जाता वाटत.
तिकडे कडे आता.
पहिला थंय रावलो. इले इले. चला वरतीच जाऊ काय होय काय होतं प्रसाद चिकन आता प्रसादी आता वाडीत जाऊनच करतले. किती वाजले? 7, 6:45 झाले. पावणे नाही, 7च वाजले असतले. मग अशी 6:30 वाजलेले आपण इल्लो तेव्हा, निघालो तेव्हा. आता सो काळोख नाही पडत लवकर. आज 2-3 भजनं असतील वाटतं. वरती हा काय माहित नाही काही, नाही तर मग 2च. काल बाकी झाली सगळी. लाडू रव्याचे ह? रव्याचो हा, रव्याचो हा,
बघूचा काय त्याच्या आता काय माहिती कसलो हा तू.
रव्याचो हा काय मोसंबी
मोसंबी ज्यूस.
ज्यूस झालो ते, ज्यूसच झालो. अशोक शिरवणी घेऊन इलो. चला आता आमच्या भजनांका सुरुवात झाली आहे. म्युझिक.
तर पहिल्याच भजनाक मिसळ दिली हा, गावात काय माहित नाही असं काय हा?
पाहुणे आहेत.
ओके, मिसळ.
इकडे खावचे वांदे नाही हे सांगतात पाकिटान कापटी भरवा तुझा पडला.
पहिल्या भजनाक मिसळ हा. खाऊन घेऊया पटापट. बाबू बड्डे हा? हा? <laughs> किती वर्षाचं झालं? किती वर्षाचं झालं?
हे 15वीत गेलंय सांग.
हा, किती वर्षाचं झालं? 15. तू चांगलंच तर झालं.
15वीत गेलं ना.
आपटते तुका माप आज आपट
आपट आपट तिकडे आपट.
आपट फोडतोय.
हा, आपट.
होय, आपट.
तुझा आणि मम्मीला मार. काय झालं का?
पप्पांकडे दिले नेऊन जरा. तर बड्डेचो केक आणि वेफर पण गावले.
पाणीपुरी आहे काय?
पाणीपुरी आहे.
तू वैतागतोय सारखे सारखे मरा.
ए, थांब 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 थांब.
मजा काय नाही तुझा काय.
मिसळ पाव.
तुम्ही काही करताय म्हणायला येईल ते.
वा,
किती द्या ना. नेमकं तो आम्ही.
जेवक नको वाटतं. रेकॉर्डिंग लागला वाटतं आपल्या भजनाचा पाठी तिकडे. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे. काल रात्री 2 वाजले भजना संपाक. रोजचाच झाला, रोज 4-5 भजना असतात आणि 2-3 वाजतातच. तर काल 2 ganpati bappa visarjan झाले. 2 ganpati bappa आपल्या घरात गेले आणि 7 दिवसांनी मला वाटतं अजून एक ganpati bappa जातले आहेत विसर्जनासाठी. तर बाकीचे जे ganpati bappa आहेत ते सगळे 11 दिवसाचे असलेले आहेत. तर 11 दिवसाच्या विसर्जनाचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती येतलो. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.